शिर्डी शहरात वेश्या व्यवसायांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार शहरातील 4 हॉटेल्सना 1 वर्षासाठी सील करण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वी तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके यांनी या हॉटेल्सवर पिटा अंतर्गत कारवाई केली होती. त्या कारवाईनंतर पोलीस प्रशासनाने न्यायालयात अहवाल सादर केला होता. न्यायालयाने निकाल देत ज्या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू होता त्या आस्थापना सील करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले. त्या आदेशाहून शिर्डी शहरातील hotel Sai Vasant Vihar, hotel Shirdi Sai inn, hotel Sai Veerbhadra, hotel Sai Sheetal या हॉटेलवर कारवाई करत सदर हॉटेल 1 वर्षासाठी सील करण्यात आलेत. याबाबत नव्याने रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी पत्रकार परिषद घेत अधिक माहिती दिली आहे.
शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमधील 4 हॉटेल्सवर यापूर्वी पिटा कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली होती, म्हणजे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते आणि त्या अनुषंगानं सदर जे हॉटेल्स आहेत तेथे अनैतिक मानवी व्यापार चालतो या अनुषंगानं कलम 18(1) आहे पिटा कायद्याचं. त्या अनुषंगानं मॅजिस्ट्रेट यांना अधिकार असतो की सदर हॉटेल 1 ते 3 वर्षासाठी बंद करता येऊ शकतं, सील करता येऊ शकतं आणि सदर राहणारी जी लोक आहेत तिथं त्यांना निष्कासित केलं जातं तिथून. तर त्या अनुषंगानं प्रस्ताव पाठवले होते माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने प्रांत यांनी सदर 4 हॉटेल्स जे आहेत, हॉटेल्सची नावं सांगतो मी तुम्हाला. साई वसंत विहार लॉज, त्यानंतर hotel Shirdi Sai inn, hotel Sai Veerbhadra, hotel Sheetal, हे ते 4 हॉटेल्स आहेत. आणि हॉटेल्सचे जे मालक आहेत, हॉटेल साई वसंत विहार यांचे जे मालक आणि चालक आहेत कृष्णा प्रकाश कोळपकर, शुभम अशोक आदमाने, नानासाहेब जगन्नाथ शेळके. त्यानंतरचं जे हॉटेल आहे हॉटेल शिर्डी साई इन, त्याचे अनुप गणपत गोंदकर, श्रीमती शीतल हार्दिक चौधरी, प्रमिला गणपत गोंदकर. यानंतर पुढचं हॉटेल आहे साई वीरभद्र लॉज, भगवान मुक्ताजी बनकर, ऋषिकेश अनिल वाघ. आणि हॉटेल साई शीतल यांचे आहेत दीपक आत्माराम निंबाळकर, भाऊसाहेब साहेबराव जगताप, राजेंद्र सीताराम गाडेकर, बाबासाहेब भीमराज चौधरी. हे मालक आणि चालक आहेत सदर हॉटेलचे. सदर हॉटेल प्रांत यांच्या आदेशानुसार सील करण्यात आलेले आहेत 1 वर्षासाठी.
आपल्याकडनं अहवाल पाठवण्यात आलेला होता प्रस्ताव आणि त्याच्यानंतर किती हॉटेल याच्यापुढे किती होणार?
एकूण 7 हॉटेल्सचे प्रस्ताव गेलेले आहेत, त्यापैकी 4च्या ऑर्डर प्राप्त आहेत आम्हाला. उर्वरितही आम्ही सकारात्मक आहे, उरलेल्या ऑर्डरही आम्हाला प्राप्त होतील आणि त्या प्राप्त झाल्यानंतर आपल्याला त्याबाबत माहिती दिली जाईल.
सदरची कारवाई प्रांताधिकारी माणिक आहेर आणि पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या पथकाने केली असून हॉटेल्स सील झाल्यानंतर शहरातील हॉटेल व्यावसायिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. शिर्डी शहरात वेश्या व्यवसायासाठी हॉटेल उपलब्ध करून देणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल.
यापुढे देखील अशाच प्रकारच्या कारवाया सुरू राहतील, असा इशारा नव्याने रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी दिलाय. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.